आठ ऑगस्ट दोन हजार सोळा रात्रीचे नऊ वाजले होते. तामिळनाडूमध्ये सालेम चेन्नई एक्सप्रेस सालेम नावाच्या स्टेशनवरून आपल्या निर्धारित वेळेत निघाली होती. तासभर सगळं सुरळीत सुरू होतं, पण काही अंतरावरच चिन्नासालेम आणि वृद्धाचलम दरम्यान काही माणसं या ट्रेनची वाट बघत होती. जशी ट्रेन त्यांच्या जवळ आली ते चालू ट्रेनमध्ये चढले आणि एकदम फिल्मी स्टाईलमध्ये त्यांनी ही ट्रेन लुटली. खरं तर या ट्रेनमध्ये एका डब्यात तीन हजार तीनशे बेचाळीस कोटी रुपये होते, जे आरबीआयकडे नेले जात होते. ही भारताच्या इतिहासातील सर्वात मोठी ट्रेन लूट ठरणार होती. पण पुढच्या दोन महिन्यात असं काय घडलं की त्या लुटारूंना त्या चोरलेल्या करोडो रुपयांच्या नोटा जाळाव्या लागल्या? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. मध्य प्रदेशातील खेजरा गावात मोहरसिंग पारदी नावाचा कुख्यात गुन्हेगार राहत होता. तो पारदी गँगचा म्होरक्या होता आणि ही गँग भारतातील वेगवेगळ्या राज्यांमध्ये खंडणी, सुपारी आणि धमक्या देण्यासारखी कामं करायची. दोन हजार सोळा मध्ये जेव्हा पोलीस त्याचा तपास करत होते तेव्हा तो आपल्या साथीदारांसह तामिळनाडूत गेला. याच दरम्यान त्याला एक खबर लागली, सालेम चेन्नई एक्सप्रेस या ट्रेनमधून आरबीआयची कॅश ट्रान्सपोर्ट होते आणि या ट्रेनचा ट्रॅक यांच्या घराजवळूनच जातो. अनेक दिवस त्यांनी ही ट्रेन लुटण्याची तयारी केली, जसं की ट्रेन कोणत्या स्टेशनवर किती वेळ थांबते, एका स्टेशन पासून दुसऱ्या स्टेशन पर्यंत किती वेळ लागतो. सात आठ दिवस प्रत्येक जण त्या ट्रेनमधून प्रवास करत होता. यात त्यांना असं समजलं की सालेम एक्सप्रेस चिन्नासालेम ते वृद्धाचलम दरम्यान काही काळ थांबते आणि ही रात्रीची वेळ असते. त्यात आणखी एक त्यांच्या फायद्याची गोष्ट म्हणजे चिन्नासालेम पासून पुढे डिझेल इंजिन लावलं जातं, कारण तिथून पुढे रेल्वे ओव्हरहेड वायर नाही, म्हणजे यामुळे ते ट्रेनच्या छतावर जाऊ शकत होते. त्यांचा चिन्नासालेम ते वृद्धाचलम दरम्यान ट्रेन लुटायचा प्लॅन होता. मोहर सिंगकडे एक खबरी होता जो रेल्वेमध्ये किंवा त्या बँकेपैकी एका बँकेत काम करत होता, ज्याने त्याला आठ ऑगस्ट दोन हजार सोळा ही तारीख सांगितली, ज्या दिवशी बँका तीन हजार तीनशे बेचाळीस कोटी रुपये त्या ट्रेनमधून आरबीआयला पाठवणार होत्या. या नोटा म्हणजे जुन्या फाटक्या किंवा खराब झालेल्या नोटा एक्सचेंज होऊन आलेल्या कोऱ्या करकरीत नोटा होत्या. या तीनशे बेचाळीस रुपयांच्या नोटा दोनशे सव्वीस बॉक्समध्ये ठेवलेल्या होत्या. खरं तर हे सिक्रेटली काम होतं आणि यासाठी पंधरा ते अठरा पोलीस कर्मचारी नियुक्त केले होते. आठ ऑगस्ट दोन हजार सोळाच्या रात्री नऊ वाजून पाच मिनिटांनी ही ट्रेन डिझेल इंजिनसह सालेम स्टेशनवरून आपल्या वेळेनुसार निघाली आणि इथून सुरू झाली फिल्मी ट्रेन लुटीची तयारी. पुढच्या तासाभरात म्हणजे साधारण सव्वा दहाला मोहर सिंग आपल्या पाच साथीदारांसह त्या डब्यांच्या छतावर चढला, ज्या डब्यात पैसे होते. त्यांनी सोबत बॅटरीवर चालणारे कटर आणले होते, ज्याच्या मदतीने त्यांनी ट्रेनच्या छतावर दोन फूट रुंद भोग पाडलं.
यानंतर टोळीचे दोन सदस्य पार्सल व्हॅनमध्ये शिरले आणि त्यांच्यासमोर पैशांनी भरलेले बॉक्स ठेवले होते. त्यांनी दोन बॉक्स उघडले. एका बॉक्समध्ये पाचशे रुपयांच्या ऐंशी हजार नोटा होत्या, ज्यांची किंमत चार कोटी रुपये होती आणि दुसऱ्या बॉक्समधून पाचशे रुपयांच्या पस्तीस हजार नोटा त्यांनी चोरल्या, ज्याची किंमत एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपये इतकी होती. आता या चोरलेल्या पाच कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांना त्यांनी सहा लुंग्यांमध्ये बांधून पोटल्या बनवल्या. ट्रेन सुरू झाली होती. त्यांचा प्लॅन असाच होता की मध्ये रस्त्यात एक ब्रिज येतो, तिथे ट्रेनचा स्पीड कमी होतो आणि तिथेच त्यांनी माणसं उभी करून ठेवली होती. ट्रेन जशी त्या ब्रिज जवळ पोहोचली, ट्रेनचा स्पीड कमी झाला. मोहर सिंगने सर्व पोटल्या एक एक करून खाली फेकल्या आणि त्याच्या माणसांनी त्या एका कारमध्ये भरल्या आणि सगळे उड्या मारून तिथून निघून गेले. ट्रेन लुटली गेली याचा पत्ता ट्रेनमध्ये असलेल्या एकालाही लागला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी चार वाजता सालेम एक्सप्रेस चेन्नईला पोहोचली. सकाळी अकरा वाजता जेव्हा आरबीआयचे अधिकारी पैसे गोळा करण्यासाठी पार्सल व्हॅनमध्ये पोहोचले, तेव्हा त्यांनी पाहिलं की ट्रेनच्या आत सर्वत्र नोटा पसरलेल्या आहेत आणि डब्याच्या छताला दोन फूट रुंद भोक आहे. कुणालाच काही समजत नव्हतं, हे झालं कसं? आरपीएफ आणि जीआरपीने तपास सुरू केला, पण ठोस पुरावे न मिळाल्याने हे प्रकरण सीबीसीआयडी कडे सोपवण्यात आलं. सीबीसीआयडीने हजारो लोकांची चौकशी केली, लाखो कॉल रेकॉर्ड तपासले गेले, पण चोरलेल्या नोटांचे सिरियल नंबर अवेलेबल नसल्याने तपासात प्रॉब्लेम आला. पण तिथे Mohar Singh आणि त्याची गँग मस्त एन्जॉय करत होती. पण आठ नोव्हेंबर दोन हजार सोळाला या स्टोरीत एक ट्विस्ट आला. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नोटबंदी जाहीर केली. पाचशे आणि हजारच्या नोटा रद्द झाल्या. Mohar Singh आणि त्याच्या गँगने या चोरीसाठी खूप मेहनत केली होती, पण चोरलेल्या या कोटी रुपयांच्या नोटांना आता काहीच किंमत राहिली नव्हती. शेवटी नाईलाजाने मोहर सिंगने जवळपास दोन कोटी रुपयांचा ढिगारा रचला आणि त्या नोटांना आग लावली. त्यानंतर ते पुन्हा मध्य प्रदेशमध्ये गेले. त्यातच तपासात पुरावे सापडले आणि त्या आधारे काही संशयित ओळखले गेले. दोन वर्षांच्या तपासानंतर तमिळनाडू पोलीस आणि सीबीसीआयडीच्या मदतीने मोहर सिंगसह पाच इतर जणांना अटक करण्यात आली आणि सर्वांना तमिळनाडूच्या सेंट्रल जेलमध्ये पाठवण्यात आलं. तर अशी होती भारतातील सर्वात मोठी ट्रेन लुटीची स्टोरी. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.